बीडच्या अंबाजोगाई शहरातल्या खोलेश्वर महाविद्यालयात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या 750व्या जयंतीनिमित्त सामूहिक पसायदान गायन करण्यात आले. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या 750व्या जयंतीनिमित्त सामूहिक पसायदान पठण करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले होते आणि त्यानंतर आता पसायदान पठण केलं जात आहे. आणि भाषिप्र शिक्षण संस्थेच्या अंबाजोगाईमधल्या खोलेश्वर महाविद्यालयात ध्वजारोहण कार्यक्रमाच्या नंतर प्राध्यापक आणि कर्मचाऱ्यांनी पसायदानचं गायन केलंय.